माझी खासदार प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांनी वन साईड केलं माझी खासदार प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी जालना जिल्ह्याची कार्यकारिणी करताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही ठीक आहे पण पक्ष म्हणून आम्ही शिस्तीचे कार्यकर्ते आहोत खर तर मी बी सतरा वर्ष अध्यक्ष राहिलो भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा अध्यक्ष राहिलो किसान मोर्चाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष राहिलो माजी मंत्री कॅबिनेट मंत्री राहिलो आणि मग आम्हाला विश्वासात घेतलं नाही ठीक आहे पण पक्ष म्हणून आम्ही शिस्तीचे कार्यकर्ते आहोत पद येतात जातात अनेक लोकांना पदं मिळाली नाही या पक्षातून त्या पक्षात जातात आमदार खासदार मुख्यमंत्री एका मिनिटात एखादं मंत्रीपद नाही भेटलं तिकीट नाही भेटलं की पक्ष बदलतात मात्र आम्ही चाळीस वर्ष एकाच पक्षात माझी खासदार प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांनी वन साइड केलं त्याच्यामुळं दोन कार्यकारिणी वगैरे झाल्या नव्हत्या असा अन्याय झाल्यामुळं आमच्या कोट्यातली जी पदे होती युवा मोर्चाचं जिल्हा अध्यक्ष पूर्वीपासून परतूर मंठ्याच्या वाट्याला होत किसान मोर्चा घनसाच्या वाट्याला होता महिला मोर्चा जिजाबाई जाधव आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष होत्या आमचे तीन उपाध्यक्ष असायचे माझ्या कोट्यात वीरेंद्र धोका संजय तौर परतूरचे आमचे बीडी पवार तीन उपाध्यक्ष माझ्या वाट्याला असायचे एक सरचिटणीस असायचा तर ते पाळलं पाहिजे आणि फार काही मोठी गटबाजी नाही इथं आम्ही दोघं मिळूनच ठरवत होतो कार्यालयात जर झाडाला फटा फटा घ्यायचा झाडू तर आम्ही दोघं मिळून विचाराने करायचो पण मधल्या काळात शेवटी काही अन्याय झाल्याच्या भावना आमच्या कार्यकर्त्यात झाल्या आणि त्याच्यामुळे आमच्या कोट्यातलीच पद आम्ही डिक्लेअर केली दोन जिल्हा कार्यकारणी नव्हत्या एकच जिल्हा अध्यक्ष होता पक्ष मोठा झाला की या गोष्टी होत राहतात यावेळेला पक्षानं समतोल बॅलन्स केलेला आहे त्याच्यामुळं नारायण कुजेच्या नेतृत्वात आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका निवडणुका जिंकू आणि भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला होता अशी भावना कार्यकर्त्यांची होती तर निष्ठावंत कार्यकर्त्यांनाही केंद्रात सत्ता आपली आहे राज्यात सत्ता आपली आहे तर जिल्हा परिषद पंचायत समितीत आपली सत्ता असली पाहिजे आणि म्हणून यावेळेला आम्ही ताकदी न करू आणि मित्रपक्ष सुद्धा अर्जुनराव खोतकर आहेत मी आहे एकमतदादा उडान आहेत आमच्या वारंवार बैठका होतात आम्ही बसतो की आता यापुढे या, या जिल्ह्याला महायुतीचा बाले किल्ला महा करायचा आहे पाच आमदार निवडून आलेले आहेत महापालिका महायुतीच्या ताब्यात जिल्हा परिषद महायुतीच्या ताब्यात आणि आम्ही सगळ्यांनी बसून हा जिल्हा विकासासाठी पुढे न्यायचा विकासाच्या मुद्द्यावर एकत्र राहायचं अशा संदर्भातल्या बैठक आमच्या झाल्या नारायणराव कुचे हे ए... बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे तिसऱ्यांदा आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये फक्त दोन आमदारांना अध्यक्ष पदाची संधी मिळालेली आहे एक नारायणराव कुचे आणि दोन भोसले नारायणराव कुचे यांना जिल्हा अध्यक्ष करावं अशा प्रकारची मागणी आम्ही जालना जिल्ह्याच्या वतीनं केली होती मध्य प्रदेश पॅटर्न प्रमाण जिल्ह्याच्या कोर कमिटीने शिफारशी करायच्या होत्या त्यामध्ये माझ्याकडे आठ मतं होती आठ नारायणराव कुचेनकडे होती माजी खासदाराकडे अकरा मतं होती नारायणराव कुचे यांची शिफारस चौदा कोर कमिटीच्या सदस्यांनी केली होती आणि बद्री पटाड यांची शिफारस अकरा कोर कमिटीच्या सदस्यांनी केली होती जिल्ह्यामध्ये पक्षवाढीच्या दृष्टीनं एक तड़पदार आमदार काम करणारा कार्यकर्ता तळागाळात जाणारा की जालना जिल्ह्यात जिल्हा परिषदचा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा करायचा असेल तर तुम्ही नारायणराव कुचेनना संधी द्या आम्ही सगळे ताकदीनं त्यांच्या मागे उभा राहू अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत महानगरपालिका आहे ह्या सगळ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रात एक दलित समाजाचा चांगला कार्यकर्ता जिल्हाध्यक्ष झाला पाहिजे चांगला संदेश जाईल आणि पक्षानं नारायणराव कुचे यांना आता जिल्हाध्यक्ष केलेला आहे नाही महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं महानगरपालिका आहेत तिथं तिथं शहर जिल्हाध्यक्ष दिलेला आहे पूर्वी जालनाला महापालिका नव्हती नगरपालिका होती त्याच्यामुळं शहराध्यक्ष होता मात्र आता महापालिका झाल्यामुळं स्वतंत्र जिल्हा अध्यक्ष राज्यातल्या प्रत्येक महानगरपालिकेला भाजपनं संघटनात्मक दृष्ट्या स्वतंत्र अध्यक्ष दिलेला आहे हे पक्षांतर्गत निवडणूक आहेत कोणाची हार झाली कोणाचा विजय झाला यापेक्षा एक दलित चेहऱ्याला चांगली संधी मिळाली न्याय मिळाला आणि नम्र असणारा माणूस आहे प्रत्येकाला नमस्कार करणं प्रत्येकाच्या कर पायावर हात ठेवणं त्याच्यामुळं या जिल्ह्यात आम्ही सगळ्या निवडणुका जिंकू आता सगळ्या गोष्टी सुरळीत होतील कार्यकारणीच्या संदर्भातली चर्चा झाली भविष्यामध्ये या जिल्ह्यात पक्ष पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पक्ष हा क्रमांक एकचा पक्ष आहे आमचे तेवीस जिल्हा परिषद सदस्य निवडून आले पण तेरा वाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला आमचे तेवीस जिल्हा परिषद सदस्य निवडून आले तर तेरा सदस्य ज्यांचे होते तो राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष त्यांचा झाला म्हणजे आमचे दुप्पट जिल्हा परिषद सदस्य असताना आमची जिल्हा परिषद झाली नाही आता भविष्यात ते होणार नाही आम्ही महायुतीच्या ताब्यात ह्या सगळ्या निवडणुका एकत्र लढू आणि विजय मिळू लोकसभा सुद्धा पुढची लोकसभा परतूर विधानसभा आणि घनसावंगी विधानसभा जालना येणार आहे हंड्रेड पर्सेंट आणि जालना जिल्हा हा लोकसभा होईल पूर्वी पैठण फुलंबरी सिल्लोड हे जालन्यात असायचं मात्र आता जिल्हा हा दृष्टिकोन सोडून जिल्हा दृष्टिकोन किंवा उद्देश ठेवून पुढच्या निवडणुका होणार आहेत ती सगळी प्लॅनिंग आमची चालू आहे महायुतीचा झेंडा फडकेल सगळीकडे